हाय भाऊ बहिणींनो, तर भाऊ बहिणींनो काय झालं, आपण मग हे ह्याच्यात गेलतो ना दवाखान्यात मेडिकलमध्ये, म्हणजे मेडिकल हॉस्पिटल ते बारामतीचं भाऊ बहिणींनो. तर डॉक्टर आपल्याला म्हणलं होतं, म्हणजे वाबळे डॉक्टर परत त्याला ते मॅडम म्हणल्या होत्या, म्हणजे डोक्याचं ते काढावं लागेल स्कॅन. काय मला बी नाही बरं का ते म्हणतात भाऊ बहिणींनो, पण तर आपल्याला म्हणतोय त्या डोक्याचं ते काढलं बघा, स्कॅन केलं आम्ही स्कॅन. तर आता भावानं रिपोर्ट काय लय ते काय म्हणलं मॅडम, रिपोर्ट काय रिपोर्ट म्हणलं काय तुम्हाला काय भेटणार नाही लगे लगे. पण ते काय म्हणल्या म्हणल्या दोन किंवा तीन म्हणलं दिवसांनी माघारी या तुम्ही, रिपोर्ट रिपोर्ट घेऊन जावा म्हणून. आता भावानं कसं आहे, आता ते हॉस्पिटल आहे का नाही हॉस्पिटल, खाजगी हॉस्पिटल, त्यात जर आपण एम आर आय केलं ना भावा बहिणींनो, एम आर आय म्हणा स्कॅन म्हणा, त्यात केलं का नाही ते तर लगेच भेटतं दवाखान्यात, म्हणजे असं दवाखाना खाजगी दवाखान्यात खाजगी खाजगीमध्ये. मग काय भाऊ आता भाऊ बहिणींनो ते द दवाखाना आहे का नाही मेडिकल हॉस्पिटल, तिथं का ना भाऊ म्हणजे ते दवाखाना म्हणजे ते दवाखाना सरकारी आहे भाऊ बहिणींनो, त्याच्यामुळं काय ते काय म्हणजे तिथं काय लवकर लवकर भेटत नाही. मग ते काय होतं भाऊ बहिणींनो, तर आपण एम आर आय किंवा सी स्कॅन करतो ना डोक्याचं आपल्या पूर्ण श शरीराचं, तेव्हा भाऊ बहिणींनो म्हणजे ते आधी वर जातं, ते मो मोठं दवाखान्यात जातं, मग त्यातनं परत त्याला ते तसलं ते असतं ते ते तसलं ते मोठं असतं भावा बहिणींनो, मग मोठा ते असतो कागद, त्याच्या मग ते येतं त्याच्यावरती हे म्हणजे आपल्याला कळतं भावा बहिणींनो, म्हणजे काय काय आपल्या डोक्यात काय आहे काय नाही, ते कशामुळं आपल्याला असं चक्कर येते या हातपाय जडजड येतात, म्हणजे काहीतरी सांगताल डॉक्टर. बघू आता भावा बहिणींनो अजून तर काय काय नाही बरं का, पण सांगताल म्हणजे काय काय झालं काय म्हणजे असं. पण ते काय म्हणले भावा बहिणींनो, मला मला काय सांगू नका म्हणले, काय तरी आलं असं असलं ना ते मग ते म्हणले की मला काय सांगू नका. म्हणजे कसं भावा बहिणींनो, आता त्यात तुम्हाला माहिती आहे आता आपली एकविता किती बेकडी आहे ती, ती लई भीती भाऊ बहिणींनो एकट्याच आपली, ती लई भीती आहे. आणि कारण की भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगतो, आता आपल्या आईच्या भीती तिनं बघितलं होतं स स्कॅन करताना डोक्याचं, तर भाऊ त्यात आपल्या आईच्या मेंदूमध्ये निघालं ते निघालं होतं, काय निघालं होतं ते गाठ निघली होती, गाठ गाठ बा भावा बहिणीनं. मग ग- ग- ते निघल्या निघाल्यामुळं गाठ निघाल्यामुळं मग आपल्या आईला म्हणजे आता नाव सांगायचं बरं का, पण सांगावं लागलं मजबुरीनं. कारण की आता म्हणजे सारखं म्हणायचं बाबा मला का झालं, मला का झालं आहे. मग डॉक्टर का कोणाचं तर त्याला सांगितलं आईला तुमच्या डोक्यात त्याची गाठ झालेली आहे, म्हणजे मेंदूपाशी गाठ गाठ झाली आहे तुमच्या गाठ. मग ते भाऊ बनवून मग ते आता आता ते कसे काढायचे म्हणून आता मग आता आईला म्हणलं, म्हणजे आमच्या आईला म्हणलं की तुमच्या डोक्याचं ऑपरेशन ऑपरेशन करावं लागेल, ऑपरेशन ते गाठ काढावे लागेल भावा बहिणीनं. मग त्याच्या डोक्याचं ऑपरेशन केलं बरं का. आता भाऊ आपण आपण तर लवकर तरी बघितलं असतं ना, लवकर तर आईचं ऑपरेशन झा चांगलं झालं असतं, चांगली आता आई आपली असती, चांगली असती. पण काय भावा बहिणीनं ते म्हणजे आई पण लय भ्यायची, त्या म्हणा का नाही आपण तुझ्या आपण डोका डोकं तुझ्या ते काढू एकसर काढू, बो काय झालं काय नाही ते भाऊ बहिणीनं. आणि ह्याच्या आधी बी आईनं एकसर डोक्याचं काढलं होतं, म्हणजे म्हणजे ह्याच्या आधी. पण त्याच्यात एवढं काय म्हणजे ते फक्त माझं काय दावलं होतं डोकं, म्हणजे चष्मा लागला होता याला ना, चष्मा लागला होता बाबा बहिणीनं म्हणल्यावर मग चष्मा बी आणला होता आम्ही, म्हणजे आईनं चष्मा घेतला होता, हे घेतला होता. आणि डोकं डोकं म्हणजे लई तर लागलं का ना भावा बहिणीनं, मग आई चष्मा घालायची, चष्मा घालायची भावा बहिणीनं. चष्मा घातला का नाही, चष्मा घातल्यावर मग काय व्हायचं, आईचं डोकं दुखायचं ना भाऊ बहिणीनं, आईचं डोकं दुखायचे, आईचं डोकं दुखायचं राहायचं. आणि आईचं डोकं दुखायचं राहिलं मग ते काय व्हायचं, डोकं दुखायचं राहिलं का नाही भाऊ बहिणीनं, तर मग एवढं काय नव्हतं बरं काय यायला होत. पण भाऊ बहिणीनं आता ज जस जसं आता आम्हाला नव्हतं माहिती बरं का आमच्या म्हणजे आईला ते झालता. आता आईचं हातपाय बंद पडलं होतं, आईला उठा बसा येत नव्हतं आईला बी, काय सकाळ होत नव्हतं भाऊ बहिणीनं. मग तेव्हा मी आईला म्हणलं म्हणजे ते आमच्या ते ते एक नाना आहेत, मग ते म्हणलं असं दवाखाना आहे म्हणलं तिकडं जावा तुम्ही चेक करा म्हणलं जा दवाखान्यात जाऊन. तर भाऊ बहिणीनं मग दवाखान्यात चेक केलं, म्हणजे आता वाचननगरला गेलतो आम्ही, वाचननगरला गेला भाऊ बहिणीनं दवाखान्यात बघितलं, ते मॅडम म्हणल्या काय ना झालं ह्यांना, फक्त पहिले काय होतं भाऊ काय व्हायचं भाऊ बहिणीनं, आईचा पाय का ना पाय, आईचा पाय बघा ते नव्हतं हो, आईचा पाय उचलत नव्हता, म्हणजे आईला चालायत नव्हतं एवढं भाऊ बहिणीनं. मग ते आम्ही मग ते मग असं म्हणजे लय मोठा दवाखाना बघितला.
दवाखाना लय मोठा बघितला. दवाखाना मोठा बघितल्यावर मग काय झालं भावा बहिणीनं, म्हणजे आता हे असं आकाई म्हणली चला म्हणले डोक्याचा म्हणजे का बेक्सर काढू केलो. मग ते म्हणलं भावा बहिणीनं काय झालं, मग ते काय म्हणलं डॉक्टर म्हणलं की ते म्हणजे आम्ही तिकडे गेलो भावा बहिणीनं, ते का नाही तिथं ह्याच्या जे उपाय निघतो ना, म्हणजे हातपाय बंद पडणे, उठाय बसाना येणे, ह्याच्यावर तिथं निघतो भाऊ बहिणी तिथं तिकडं ते तिथं निघतो फायदा, म्हणजे त्या डॉक्टरचा गुण येतो. आम्ही गेलो तिकडं बघितलं, ते डॉक्टर म्हणलं तुमच्या म्हणजे तिथनं जायचं जावं म्हणलं, मग तिथं पुढं कदं तेव्हा तर मोठं ते एम आर आयचं तिथं गेलो आम्ही भाऊ बहिणीनं. माझ्या डोक्याचं डोक्याचं आईच्या ते काढलं ससकांड केलं आईच्या डोक्याचं. मग डोक्याच्या ससकांड काढल्यावर आईच्या डोक्याचं, मग ससकांड काढल्यावर मग आईच्या डोक्यात म्हणजे डॉक्टर म्हणला असं असं म्हणला, काय म्हणला तुमच्या आईच्या डोक्यात गाठ झाली म्हणला गाठ. मग भाऊ आपल्या आईनं म्हणजे आम्ही बारका असताना आईनं बिले काम केलं ते विटबट्टे ह्याच्यावर काम केलेलं हे. आणि काय झालं भाऊ बहीण आता म्हणजे आपलं आई म्हणजे आम्हाला सांगायची, मी बारके मी असताना म्हणजे बारकं आम्ही असताना बारकं तेव्हा काय व्हायचं भावा बहिणींनो, आम्ही बारकं होतो का नाही तेव्हा बारकं आम्ही असताना की आमच्या कामं त्यातले विटबुटे विटा उचलायच्या नेऊन त्यांच्या हातात द्यायची, ते बटकर नसतात का विटावाले ब बटकरे त्यांना नेऊन द्यायची विटा ती विटा. मग काय झालं होतं बा भाऊ बहिणीनं, मग काय काय होतं त्याचा पाय मुरगाळला नाही आमच्या आमच्या आईच्या डोक्यात विटा पडल्या त्या, त्याच्यामुळे भाऊ बहिणीनं आमच्या आईचं म्हणजे ते ते सारखं ते म्हणायचे मला डोकं दुखतंय डोकं दुखतंय आणि चक्कर येते मला चक्कर येते मला. मग बाबांना लवकर बघितलं असतं ना आम्ही तरी म्हणजे आमच्या आता आजपर्यंत आमच्यात असते बरं का, पण ते तिला बिला सांगा सांगत होतो आम्ही, आई आपण दवाखान्यात जाऊ असं तसं करू उगा अजून जास्त वाढण्यापेक्षा दुखणं तुला बघू म्हणलं आपण काय ना काय करू. आता भाऊ बहीण आता समजा जायला मग आता आता आपल्या यायचं म्हणजे ते म्हणजे ते काय लक्षणं नसतात का, हातपाय बंद पडणे म्हणजे त्याला काय म्हणते ती पॅलरस भावा बहिणीनं, म्हणजे ते होऊन गेला पॅलरस होऊन गेला तरी आमच्या आईला काही एवढं कळलंच नाही म्हणजे काय झालं आहे ते. डॉक्टर म्हणलं तिकडं जाऊ द्या म्हणलं त्याला ते नेपाली नेपालीला. मग बा भाऊ बहिणी तिकडं तिकडे गेलो, डॉक्टर सांगितलं असं असं करा म्हणून. मग डोक्यात सिस्कन काढून ते म्हणलं गाठ क तुमच्या गड गाठ झाल्या गाठ झाली मेंदूत म्हणला. मग तर लय आहे तर लय म्हणजे भ्या लागले भावा बहिणीनं.
म्हणली मला नका नका माझं ऑपरेशन करू नका, काय करू नका. तर बरोबर आहे भाऊ पण त्याचं पण म्हणजे आता ते पण लय बे भ्यायची. आणि कसं झालं भाऊ बहिणी, आता आपल्या आका पण लय भ्यायची बरं का. पण त्याला म्हणलं काय होत नाही तो म्हणलं तुला फक्त तो ते त्या का भाऊ मिशन त्याला म्हणलं तो ते त्याच्यावर जाऊन झोप म्हणलं ते मिशनीवर. मग आता भाऊ बनवणं काय म्हणजे आता ते म्हणजे आम्ही डबल हेलपाटा केला बरं का. कारण काय कशामुळे भाऊ बनवून होते आता आपली आई पण लय भ्यायची कशाला डोक्याचं ऑपरेशन करायला. आणि आका पण लय भ्यायची भावा बहिणीनं, तिच्या डोक्यात ते काढायचं होतं ना, आता स्कॅन काढायचं होतं. तर काढलं बरं का, एवढं नाही बरं का त्याला काय म्हणजे त्याला काय एवढं नाही याला याला काय जाणवलं. आणि भावानं ते मिशन असते ना मिशन त्या त्याला जो झोपवले आणि सु म्हणजे मिशन आत गेली ती. मग ते म्हणजे गार थंड वात म्हणजे आत तिला वाटलं ना, म्हणजे गार समजा बर्फागत होतं ते आत भावा बहिणी. त्यात एशी बिशी होता म्हणल्यावर त्याला काय नाही वाटलं. ते तिला वाटलं की म्हणजे काय किती ब किती तास चालतंय, किती म मिनटं चालतंय, त्यामुळे तिला भ्यायची ना. आणि हिनं कधी असं तिनं कधी असं तिनं म्हणजे तिनं केलं पण नव्हतं भाऊ बहीण आजपर्यंत. पण म्हणजे तरी त्याची सासू त्याला सांगायची, अगं योग्य तर काय होत नाही, योग्य तर योग्य तर काय होत नाही, तू तो बघतो, तो तू भिवू नको, का का सगळं तू होत नाही तुला. आता बाबा आता बळबळ ते ते त्याला न म्हणजे ते म्हणलं बाबा चला. मग आता ह्यांचं म्हणणं आहे तर म्हणले करू आपण. मग गेलो बाबा बहिणीनं स म्हणजे सस्कॅन केलं डोक्याचं. आता ते मॅडम म्हणल्या रिपोर्ट का तुम्हाला लगेच नाही तुम्हाला रिपोर्ट भेटणार, दोन तीन दिवसांनी म्हणल्यात माघारी ते. आता बघ बघू बाबा, आता बघू भावा बहिणीनं माझं काय आता मी आता मग आता इकडं तिकडं जायचं कधी म्हणलं घरी आपल्या इकडं. त्यामुळे काय आता झालं भावा बहिणींनो, आता टाईम पण लय झाला, आता आपण जाऊस तवर कसं आहे तर वातावरण आता वा वातावरण पण लय खराब आहे भावा बहिणींनो. आता दिवस ह्याचा दिवस आहे ते पावसाचा दिवस, आणि पाऊस हे येतच राहणार भावा बाप भावा बहिणींनो. तर पाऊस तर आला का नाही मग काय तर कुठं भिजलं भिजलं म्हणजे आपल्यापाशी ग गाडी पण आहे भावा बहिणींनो. आता म्हणजे जाऊन तिथं घरी परत थांबावं म्हणलं, पण आता आता भाऊ बहीण असू द्या. आता इथं तर अख्खा दिवस गेला, आता इथं र र थांबतो आजचे दिवस. कपडे पण लय मळले ते म्हणलं कपडे धुवून टाकतो आणि आपलं सकाळ आठ नऊ वाजता येत ना हालायचं डायरेक्ट वडकुटं. आता चला भाऊ बनवू ना मग आता जातो आता घरी. आकाचा फोन येत असतील.